हे डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला पाण्याला हो. डोंगरी सर्व दिसतो हिरवा, मालिन गेली पाण्याला.
नमस्कार मंडळी, मी संदीप बाळकृष्ण कवठणकर. माझं यूट्यूब चॅनल आहे आणि आज आम्ही आमच्या मित्राच्या गावी जाणार आहे, राकेश सूर्यकांत शिंदे. वीर बंदर येथे त्याचं गाव आहे आणि आता आम्ही जोगेश्वरी पूर्व मेघवाडी इथून निघणार आहे. वीर बंदर सावर्डा येथे, सावर्ड्याला वीर बंदर आणि देवपाट धबधबा पण आहे. देवपाट धबधब्याला पण आम्ही भेट दिली, पण तिथे पाणी नसल्यामुळे आम्ही काही दाखवू शकलो नाही. तर चला तुम्हाला आता दाखवतो. आता बघू शकता आपण शिंदे परिवार यांचं घर,
जीवा भावाची नाती कोकण,
हा यांचा हॉल, हा एक्स्ट्रा रूम आहे इथे,
आपुलकीचा प्रवाह कोकण,
ते बाथरूम, टॉयलेट, एक्स्ट्रा टॉयलेट आणि हा बॅक साईडचा परिसर.
निसर्गराजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
सुंदर अशी मोकळी जागा, निसर्गरम्य वातावरणात असं
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज
घर आहे इकडे. पारंपरिक गावची चूल,
गाई बैल वासरांची
घराची मागची साईड आहे.
कोकण कोकण कोकण
पूर्वी इथे एक खूप मोठा दगड होता, आता काढलेला आहे.
कोकण.
हम्म. यांचं कॉमन किचन. वहिनी हाय करा. गिरीश, हा असे छोटे छोटे रूम, गोडाऊन आहे. त्यांचं इकडे देवघर आहे. अजून एक इथे अशी रूम आहे. त्यानंतर इथेही एक बाथरूम आणि असं शिंदे परिवार यांचं एक मोठं असं घर. तर इथे गेल्यावरती जी तुळस,
भाकरी कालवणाची चव
हा घराचा परिसर.
कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण.
तर चालक मालक राकेश शिंदे आणि होल अँड सोल.
पाण्याची चव
नमस्कार, काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही बोलायचं.
कसं वाटतंय गावी आल्यावर?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. हो, प्रशस्त असं यांनी घर बांधलेलं आहे इकडे. मला खालूनही दाखवतो.
अशी गर्द छाया कुठेच नाही.
राकेश शिंदे याचं गावचं घर आणि इथून आता आम्ही थेट निघालो आहे आपला वीर बंदरला. हा रस्ता आहे, ही आमची गाडी आहे.
आहे कोकण.
गणपती बाप्पा, मालक राकेश शिंदे, नवी रसाळ.
मुकुट मालवणीचा आहे
आणि आमचे take care Sandeep Kavthankar.
Caretaker.
आता आपण वीर बंदरला चाललेलो आहे. राकेश शिंदेचं गाव सावर्ड्याचं वीर बंदर आपण नकाशात बघू शकता. आणि आता आपण आपल्याला दाखवणार आहे कसं आहे तडाख्याचं ऊन आहे गावामध्ये. घरं, आता परिसर जस्ट दोन तीन मिनिटावरती असतील आपण. घर बघा काय प्रशस्त घर आहेत.
गड किल्ले क्रांतीची निशाणी, नवी तीर थोर छत्रपती
वीर बंदर फायनली आपण आता वीर बंदर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. या ठिकाणी बस फिरते, एस टी.
कोकण
ही आमची गाडी पार्क केलेली आहे आणि बघू शकता I love वीर बंदर, सर्वात खूप सुंदर. आणि इथून असा खाली जायला रस्ता आहे वीर बंदरकडे.
हा बंदराकडे जायचा रस्ता आहे, थोडा रस्ता आहे.
घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझ कोकणच गाव,
मोठं डिस्कशन चालू आहे.
हे माझ कोकणच गाव, माझ कोकणच गाव.
वा वा वा, मस्त प्रसन्न होण्यासारखं वातावरण आहे. खूप खुश झालेला आहे राकेश आपल्या गावात आल्यानंतर. बोटिंग करणार काय विचारतोय? बोटिंग करेंगे ना?
फिरवणार ना.
हो जाए अपनी अगर दोस्ती, तू जो
फिरो ना.
हे बघ, हे बापू बापू नलावडेचं गाव बघ.
मिले तो मिली जिंदगी.
अच्छा, हे समोर बघू शकतात आपल्या बाबू नलावडेचं गाव आहे.
हे बघ समोर.
कोणाची
का सुंदर अशी नदी आहे. बघता क्षणी खाडी, सॉरी, आपण प्रेमात पडाल अशी खाडी आहे.
अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव,
वा वा वा, सुंदर आहे, सुंदर.
टाइम आहे ना.
माझं कोकणचं गाव,
हो, आज अमावस्या आहे.
माझं कोकणचं
बोल ना, जाऊन ये झाला, विचार ना त्यांना.
नाही ना.
मग चल जाऊया, थांबते तर आम्ही आता ह्या वीर या खाडीजवळ पोचलेलो आहे, वीरबंदर खाडी.
माझे सांगू काय.
आणि लहानपणापासून आम्ही आमचा मित्र हा राकेश, राकेश शिंदे आमचा लहानपणीचा पासून मित्र आहे. आणि लहानपणी हा आम्हाला सांगायचा की माझं गाव वीरबंदर आहे, वीरबंदर आहे. आणि सांगायचा की गोवा बॉर्डरला आहे. ते आज आम्ही बघतोय गोवा बॉर्डरने
गोरी गोरी
बघा. आणि या बोटीतनं आता आम्ही थोडंसं नदीत फिरून येणार आहे. नाव आहे यांची, बघा.
हीच पोरी लाईन देते मन बंदरावरी.
वल्लव रे नखवा वल्लव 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 रे नखवा वल्लव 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 रे नखवा वल्लव वल्लव
सावकाश सावकाश राकेश सावकाश. बघा बसलेले आहेत.
ते तू उलटे बसतात काय?
वल्लव रे नखवा वल्लव वल्लव दर्यावरी आमुचे डोले.
आता आम्ही नदीत फिरायला चाललो आहे. बघा. हा आहे लवकरच चल.
ठीक आहे.
वा शबाश, वा वा. काका आता आम्हाला इथे नदीत फिरायला घेऊन आलेले आहेत. राकेश वल्लव करतोय. वा रे वा, बघा सुंदर अशी.
नवले हे घे.
राकेशला दाखव, आपल्या नवरीला दाखव.
संदीप तू घे.
अरे वा.
नवीन नवीनसाठी असतो का बोट?
आणि इथे
फिर आता
सुंदर असं वीरबंदर
मेरे सैया को लेकर कोकण चली
हे रॉकस्टार.
मैं तो
टाळणी करताना नवनीत रसाळ दाखवतोय. हे त्याच्या रत्नागिरी गाव त्याच्या त्या साईडला आहे. काय नाव?
काजुर्ली, काजुर्ली, हे गाव काजुर्ली समोरचं.
काजुर्ली. हे समोरचं गाव काजुर्ली.
काजुर्ली.
बघा फक्त एक छोटीशी खाडी आहे आणि रत्नागिरी आणि काजुर्ली चालू होते.
ते रत्नागिरीपासून जवळ आहे काय? हा बघा, हा
गेला का दाखा
दाखादेवी इथे आलं. अरे नवनीत,
कुठून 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 बोलला?
तुला काय
हा रस्ता
तुला मगाशी बोललो ना गाडीमध्ये, तो रस्ता झाला ना, ऐकलं काय?
हा हा
हा
तो बोलला गाडीमध्ये हा रस्ता झाला ना, डायरेक्ट अर्ध्या तासात आम्ही रत्नागिरीला आलो.
दाखादेवी किती वेळ झाला? हा
अर्ध्या तासात.
गेलो का दाखा
किती वेळ लागेल?
अर्धा तास
काय बोलता?
खरं
नाही पण गाडी
गाडीने अर्धा तास म्हणजे खरं तर जवळच आहे आपण एकदम. मग
दाखा
ग- गणपतीपुळे आम- माझ्या घरापासून पाच किलोमीटर.
हा हा गणपतीपुळेच आहे.
आहे ना
तिकडून इथे यायला एस टी पण आहे काय?
नाही वर आहे ते दिवाळी वर येतात दिवा टेम्पो.
वा वा, खरंच खूप छान असं आपल्याला सांगितलेलं आहे काकांनी इकडचं, जे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही लोकांपर्यंत पण ह्याची माहिती नेतोय. नवनीतला आज पहिल्यांदा कळलं. आपलं गाव इथून राकेशच्या गावाच्या आपण जवळ राहतो. नवनीतचं गाव गणपतीपुळे नेवरे,
तुझं गाव सांग.
आम्ही खूप पुढे वेंगुर्ला.
सावंतवाडी. सावंतवाडी.
अरे ते क- किती वर्ष झाली ते मी वा आ- तेच बोलणं चालू होतं.
आमच्या धबधबा
आपला धबधबा पण आहे, सांगितलं.
हा धबधबा पण आहे, पण काय नाव धबधब्याचं?
हे देवपाट.
देवपाट धबधबा. तो आता येतानाच आम्हाला वाटेत लागतो, पण सध्या तिथे पाणी नसल्यामुळे आपण त्याला दाखवू शकत नाही.
माझ्या घरापासून जवळ पाच मिनिटावर.
खरंच खरंच खूप छान असं टुरिझम झालेलं आहे. या लोकांनी अवश्य या, भेट द्या त्यांच्या गावाला, वीरबंदरला,
आणि राकेशला पण घेऊन ये.
आणि याला पण घेऊन या. गावचा सुपुत्र आहे. आम्ही जवळजवळ पोचत चाललोय परत.
मोटरवाली पण होती ना?
हा ती बाद झाली. आता लावायची शेती
बाजू. हा हा.
करा
हम्म. वेळ वाचेल.
आता पण येतो पटकन लावता येतो. माझ्या सोडला का आला
कोण आलाय काय?
नाही ना, चांगला
ते असे बोल.
ते मोटरवाली आहे ना.
हा नाही, कोणाला तरी बोलले भाडं मारून येतो.
नाही नाही, तेच मोटरचं रे मी बोललो,
तेच सांगतात.
हा
मोटर होती यांची पहिली.
यमा यमा
हा.
हा
ती होती ते मळ्यात
हम्म.
आपला याच्या तासात
किती जोर लावा लागतोय. आपटीचं काम आहे सगळं, डोक्याचं आयडियाबाज काम. कशी फिरवली बघा त्यांनी बोट.
अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगत मने जशी लाल लाल हिरवाईने
हा, खूप जीवावरचं काम आहे. जीव सांभाळून पण काम करावं लागतो. पोटा पाण्यासाठी काय काय करावं लागतं बघा.
माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव,
बोट रिव्हर्स मध्ये लावले.
आणि सुंदर असं पार्किंग केलेलं आहे.
बरोबर काढा
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या
किती आले?
आम्ही नाही बोलत आम्ही पलीकडचं सांगतो, पण आम्ही
गोडव्याची माणसाची नाती.
धन्यवाद काका.
हो या
संदीप दे.
आम्ही सांगतो, तुम्ही खाली फिरवायला.
हा मित्र हो, आम्ही राकेश शिंदेच्या गावी वीरबंदरमध्ये बोटीत बसून असा बोटीचा आस्वाद घेतोय. काका नमस्कार. काका
नमस्कार.
काका आपलं नाव?
लवंदे, संतोष राजाराम लवंदे.
संतोष राजाराम लवंदे. बघू शकता आपण वीरबंदरला आहे. तर अवश्य आपण इथे एकदा भेट द्या, आस्वाद घ्या खाडीचा. काका इथेच असतात, आपल्याला खाडीतून असे फिरून आणतील. मग आता आम्ही जसे फिरतोय.
फक्त पावसामध्ये नाही नेणार फिरायला.
नाही नाही, दोघं जण चालतात, दोघं जण.
हा, दोघे जण चालतील साईड, तिघे चार पाच जण नाही चालणार.
का पाणी ताट असतं.
अं.
काय बोलतो राकेश, कसं वाटलं आपल्या गावाला येऊन?
मस्त मजा या.
मजा ना? आम्हालाही मस्त मजा वाटली. काय वाटतं नवनीत, तुझं काय म्हणणं आहे?
आता आम्ही थोड्या वेळात फिशिंग करणार आहे, तर तुम्हाला कळेलच की आम्ही किती मोठे मोठे मासे पकडले.
हो हम्म हा फिशिंग करणार आहे. तोंड बघायचं फिशिंग करणार आहे तर. आणि लहानपणी आम्हाला राकेश हा खूप फसवायचा, माझं गाव गोवा बॉर्डरला आहे, गोवा बॉर्डरला आहे.
आमच्या इथे समुद्र आहे म्हणजे गोवा बॉर्डरच झाली.
आम्ही लहान होतो, आम्हाला काही कळत नव्हतं. आता आम्हाला कळलं, पण राकेश विसरला असेल, मी विसरलो नाही.
प्रत्येकाला आपलं गाव गोवाच असतं.
Yes my brother.
आपला कसा
तुला लास्ट स्टॉप आहे ना?
हो आहे ना.
हा,
आणि नक्कीच आम्ही आता बोटीतून उतरलो आणि आम्हाला येता येता आमच्या मित्रांची आठवण आली आणि आम्ही खरोखर आमच्या मित्रांना खूप मिस करतोय. तर राकेश आणि नवनीत आता काहीतरी बोलतात आहे.
Miss you Santosh.
Miss you Mulik.
Miss you Jack.
Miss you Girish.
हो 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 हो.
आणि असे आमचे बरेचसे अजून मित्र आहे, प्रवीण आहे, बाबू आहे, महेश आहे, हेमे आहे आणि रोशन आहे.
हेमे आहे. काय
आम्ही असे आमच्या खूप मित्रांना मिस करतो इकडे.
पच्ची पक्काची पो.
बघा, असा सुंदर असा निसर्गरम्य असं वातावरण या इथे. आम्हाला खरोखर आमच्या मित्रांची खूप कमी भासलेली आहे.
दुपारची वेळ झालेली आहे. आता
दुपारची वेळ झालेली आहे, भूक लागलेली आहे, आम्हाला पण जेवायचं आहे.
मच्छी खायची वेळ झाली, मच्छी मच्छी खायची वेळ झाली.
राकेशने घरी मच्छी केलेली आहे,
आता आम्ही खाली एका मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे बंदरावरच्या.
फेकारडा आहे, काय नाही असं उगाच काही सांगतो. हा, तर नवनीत, तू काहीतरी सांगत होतास आंब्यांबद्दल, काहीतरी सांगायचं होतं नवनीतला.
राकेशच्या गावात आंब्याचं भरपूर उत्पन्न आलेलं आहे, तर कोणाला पाहिजे असतील तर कृपया राकेशशी कॉन्टॅक्ट करा.
खास करून हे शब्द जॅकसाठी होते नवनीतचे. जॅक, तुझ्यासाठी सांगतोय हा, तुला सांगतोय, आंब्याचा व्यापारी.
हब मॉलचे मालक
तर आम्ही आता राकेशच्या घरी जेवायला आलेलो आहे.
ड्रोन नाही काढले.
बघू शकता, राकेशच्या वहिनीने छानपैकी असं जेवण केलेलं आहे.
पापलेट फ्राय.
चपाती, भाजी, आपलं चपाती, कालवे, अंड्याचं सार.
एकच
राकेश, हे इंद्रमुखी आला नाही. वहिनी, बाबा पण आलेले आहेत.
हा, जेवतो जेवतो, आम्ही जेवतो.
कधी
नंतर जेवतो रे.
नंतर बोलतात आहेत.
जेवायचं.
हा, जेवायचं मग. बघा,
कसं झालं ते सांगा आधी.
सांग बघू नवनीत.
लिंबू देऊ काय? तिखट आहे.
बघ.
हाय, नमस्कार. आता आम्ही मुंबईला चाललोय रिटर्न. हा बघा सावर्ड्याचा घाट आहे आणि खरंच कुठे कुठे छान रस्ता बनवलेला आहे, तर त्यातला हा एक छान रस्त्यापैकी हा एक रस्ता आहे. जसं छान रस्त्यापासून बनवला आहे तसा काही ठिकाणी रस्त्याचं वाटोळं पण लागलेलं आहे. दाखवणार तुम्हाला मी पुढे जाऊन. बघा आता सध्या
रस्ता खूप सुंदर आहे. Sandeep Kavthankar तुम्हाला दाखवतील आता.
मुंबई गोवा रोड.